मूळतः Hitguj Palkanshi ही व्हिडिओ सिरीज तुम्हाला डाउनलोड करत असताना काय प्रोसिजर वापरायला पाहिजे ही आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रॉपर पद्धतीने कळेल. फाईन, मी तुमच्यासोबत स्क्रीन शेअर करतो जेणेकरून तुम्हाला हे बरोबर पद्धतीने कसं करायचंय आपल्याला हे लक्षात येईल. बघा, तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपच्या नंबरवरती असा एक पद्धतीचा मेसेज आलेला असेल बघा या पद्धतीने. राईट, Hitguj Palkanshi एका अनोख्या संवादाची सुरुवात. राईट, त्यामध्ये आपल्याला एक यूट्यूबची लिंक दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला तो संपूर्ण व्हिडिओ पाहता येणार आहे. या पद्धतीने आपण त्याला लिंकला क्लिक करून तो व्हिडिओ पाहू शकतो यूट्यूब चॅनलला, की एक्झॅक्टली आपण ही व्हिडिओ सिरीज का घ्यावी, का पाहावी या दृष्टिकोनातून.
डॉक्टर श्रीकांत प्रकाश थोरात सतरा वर्षापासून इंग्लिश पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट या दोन गोष्टींमध्ये काम करतो. आज पोहोचू शकत नाहीये तर
राईट, या पद्धतीने आपण ही व्हिडिओ सिरीज का पाहावी, का पाहू नये या सगळ्या गोष्टी आपल्याला याच्यामधून कळणार आहेत.
सर्व पालकांना कधी करणार पण ऑनलाईन स्पेशल ऑनलाईनची झूम मीटिंग त्यासाठी घेणार आहोत.
हे झाल्याच्या नंतर
हे करण्यामागचं मूळ पर्पज फक्त.
राईट, आपण याला पॉज करतोय. याच्यानंतर आपण परत त्या मेसेजकडे वळतोय. त्याच्यामध्ये खाली दिले बघा, ही व्हिडिओ सिरीज मिळवण्यासाठी खालील सोप्या पद्धतीचा अवलंब करावा. खाली दिलेल्या लिंकला क्लिक करून एक सर्वे फॉर्म भरावा. याला क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचा एक फॉर्म येणार आहे ज्याला आपण सुरुवात करायची आहे. इथे आपल्याला माहिती भरायची. बघा, आता आपण अलका मॅडमच्या नावाने हा फॉर्म भरतोय. Doctor Alka Shrikant Thorat. Mail I D आपल्याला इथे मेन्शन करायचा आहे, Alka Thorat ninety one at the rate of Gmail dot com. Fine. त्याच्यानंतर आपल्याला मोबाईल नंबर टाकायचा आहे, nine one four five seven three seven three seven seven. Okay. त्यानंतर आपल्याला इथे रेफर्ड बाय, तुम्हाला कोणी रेफर केलं, तुम्ही कुठल्या कुठून हा रेफरन्स मिळवलात त्याचं तुम्हाला नाव किंवा ती रेफरल साईट तुम्हाला टाकायची आहे. समजा तुम्हाला गुगलवरून याची माहिती मिळाली, तुम्हाला इन्स्टावरून याची माहिती मिळाली, तुम्हाला तुमच्या फ्रेंडनी ही माहिती दिली, तुम्हाला इथल्या टीचरनी माहिती दिली. फॉर एक्झाम्पल अलका मॅडमला आपल्याकडे प्रतीक्षा सोनवणे या मॅडमनी रेफरन्स दिला म्हणून आपण त्यांचं नाव टाकलंय. तुम्हाला जर काही प्रोमो कोड मिळाला असेल तुमच्या एखाद्या फ्रेंडकडून, तुमच्या एखाद्या कुठल्याही टीचरकडून जर तुम्हाला एखादा प्रोमो कोड जर मिळाला असेल तर तो इथं प्रोमो कोड तुम्ही टाकू शकता, राईट. या कन्सर्न गोष्टी संदर्भात किंवा Hitguj Palkanshi या व्हिडिओ सिरीज संदर्भातले काही प्रोमो कोड काही लोकांना दिलेले आहेत, तर ते प्रोमो कोड जर तुम्ही असेल तर तो टाकू शकता, नसेल तर प्रोमो कोड टाकण्याची आवश्यकता नाही, राईट. आणि या पद्धतीने आपण सबमिट करू शकतो हा फॉर्म. दोन स्टेप पाहिले आपण, युट्यूबवरचा व्हिडिओ पाहिला, त्याच्यानंतर आपण एक फॉर्म सबमिट केलेला आहे. फॉर्म सबमिट केल्याच्या नंतर परत आपण त्या मेसेजवर जातोय आणि तिथे दिले बघा, व शेवटी पेमेंट प्रोसेस पूर्ण करून हा कोर्स मिळवावा, है ना, राईट. हे बघा, ह्या लिंकला क्लिक करतोय आपण. ही स्क्रीनवरती अशा पद्धतीने दिसते, तुमच्या मोबाईलवरती उभ्या पद्धतीने आपल्याला हा फोटो वगैरे छान पद्धतीने दिसेल, राईट. प्रॉपर पद्धतीने हा फोटो दिसेल तुम्हाला, सगळ्या गोष्टी दिसतील. त्यानंतर तुम्हाला जायचंय बाय नाव या ऑप्शनवरती. बाय नाव वरती पण परत तेच डिटेल टाकायचे आपण जे आता तिथे फॉर्म मध्ये टाकले. Doctor Alka Shrikant Thorat, mail I D Alka Thorat ninety one at the rate of mail dot com. त्याच्यानंतर इथे इंडिया नाईन्टी वनच घ्यायचंय, नंबर तोच टाकतोय nine one four five seven three seven three seven seven आणि इथे इनिशिएट बुकिंग या ऑप्शनला क्लिक करायचं. हे क्लिक झाल्याच्या नंतर आपल्याला पुढच्या पेमेंट प्रोसेसची लिंक येते. हे बघा, या पद्धतीने आपण युपीआय, बरोबर आहे, net banking, wallet process, credit card, debit card सगळ्या पद्धतीने याच्यावरती आपण पेमेंट करू शकता. आपण युपीआयच्या माध्यमातून जातोय आणि जनरेट क्यू आर कोड असं म्हणतोय, right. Q R code generate झाल्याच्या नंतर आपण डायरेक्टली या पद्धतीने आपल्या मोबाईलवरून गुगल पे, फोन पे तुमचं काय असेल त्याला जाऊन तुम्ही पेमेंट प्रोसेसला येऊ शकतात, मोबाईलवरून त्याला स्कॅन करू शकतात. बघा, मी आता स्कॅन करतोय. स्कॅन केल्याच्या नंतर मला या पद्धतीने ही अमाऊंट प्रोसेस आलेली आहे. तुम्ही जर थोडं पाहू शकत असाल तर, राईट. टोटल कोर्स आपला नऊशे नव्याण्णव रुपयाचा आहे आणि त्याला ट्रान्झॅक्शन टॅक्स लागतो. त्या सगळ्या गोष्टी लागल्याच्या नंतर एक हजार चौतीस रुपये छत्तीस पैसे असं पेमेंट प्रोसेस आपण याला करतोय. मी माझा माझा पासवर्ड टाकतोय आणि याला क्लिक केलाय. हे पेमेंट माझं पूर्ण झालं इथे.
राईट? पेमेंट पूर्ण झाल्याच्या नंतर तुम्ही थोडं थांबायचं आहे दोन मिनिटासाठी. तुम्हाला पुढचा एक मेसेज येईल तिथे, है ना? इथं बघा, purchase successful. You will get a purchase confirmation and invoice in your mail. तुमच्या मेल I D वरती तुम्हाला परचेस इनव्हॉइस येऊन जाईल, राईट? तुम्ही आता त्याच्या पद्धतीने तुमचं बुकिंग बघा कोणाच्या नावाने झालेलं आहे. Booking detail Alka Shrikant Thorat, phone number आलेला आहे eight three two nine seven five double four one six, त्यांचा मेल I D, सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आलेल्या आहेत, राईट? ओके, आता तुम्ही लॉग इन करू शकता आपल्या कोर्ससाठी. कंटेंट जर पाहायचे असेल तुम्हाला तुम्ही कंटेंट पण पाहू शकता या पद्धतीने. ईमेल I D किंवा फोन नंबर तुम्हाला इथे रजिस्टर्ड वाला टाकावा लागेल. सुरुवातीला लॉग इन करत असताना आपण मेल I D टाकूया, Alka Thorat ninety one at the rate of Gmail dot com. Fine. त्याच्यानंतर सेंड the O T P व्हेरिफिकेशनसाठी O T P येतो तुम्हाला. येस, मॅडमचा फोनवरती ओ टी पी आला असेल, मॅडम द्या तेवढा, किंवा ऑफिसचा फोन चेक करा, दोन्हीपैकी कुठल्या नंबरवर आला चेक करा ओ टी पी. एकदा मॅडमचा फोन चेक करा मॅडम, तो नका चेक करू. बघा मेसेजमध्ये व्हेरिफिकेशन आलाय का कोड? आलाय व्हेरिफिकेशन ओ टी पी? एक मिनिट दाखवा मॅडम इकडे. येस, कन्फर्मेशन प्रोसेस आपल्याला आलेली आहे. त्याच्यानंतर आपण मेल I D वरती जाऊया मॅमच्या. जीमेलवर आलोय मॅडमच्या आपण. जीमेलवरती आपल्याला मेल आलेला आहे, मेल एक व्हेरिफिकेशन कोड आलेला आहे Krishna's Noble Foundation च्या याच्याने six zero nine four six zero nine four eight two हा आपण इथे टाकलाय. व्हेरीफाय the O T P म्हणायचं.
आणि अशा पद्धतीने हा कोर्स तुमचा चालू होतो. राईट, पाहिजे तो व्हिडिओ तुम्ही त्या पद्धतीने याच्यामध्ये पाहू शकता. आता बघा, हा पहिला इंट्रोडक्टरी व्हिडिओ आहे, तो आपण चालू केलाय. फाईन. हा पूर्ण इंट्रोडक्टरी व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर आपल्याला जसं जसं वाटतंय तसं तसंच आपण त्या त्या पद्धतीने पुढे जाऊ शकतो. एक पर्टिक्युलर व्हिडिओ झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये तुम्हाला जर असं वाटलं काही कमेंट टाकायची असेल, याला रेटिंग द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकता. तुम्ही बघा एट, नाईन किंवा टेन असं रेटिंग देऊ शकता या व्हिडिओला. राईट. त्याच्यानंतर तुमचा काही कमेंट असेल, व्हेरी नाईस वगैरे वगैरे, त्या व्हिडिओचं तुम्हाला काय वाटतंय ते तुम्ही सबमिट करू शकता. फाईन. आणि त्यानंतर पहिला कोर्स झाल्याच्या नंतर मग तुम्ही पहिला तुमचा व्हिडिओ पाहून झाल्याच्या नंतर तुम्ही सेकंड व्हिडिओवरती क्लिक करून पुढे जाऊ शकता. अशी ही कंप्लीट तेवीस व्हिडिओची व्हिडिओ सिरीज ही तुम्हाला पाहता येणार आहे. फाईन. मला असं वाटतं की खूप प्रॉपर पद्धतीने तुम्हाला हे कळालेलं असावं. येस, आपण थोडंसं आपल्या मीटिंगकडे परत येऊया. येस, स्क्रीन शेअरिंग आपण थांबवत आहे. राईट. या पद्धतीने अगदी दोन तीन गोष्टी आहेत. फक्त तुमचं नाव, मेल I D आणि कॉन्टॅक्ट नंबर एवढं प्रॉपर टाकणं तुम्हाला गरजेचं आहे. आपण पहिले सर्वे हार्टचा गुगल फॉर्म तुमच्याकडून का भरून घेतोय की तुम्हाला रेफर कोणी केलं ह्या सगळ्या गोष्टी, तुमच्याकडे काही प्रोमो कोड आहे का, या सगळ्या गोष्टी पण आपल्याला कळाव्या या दृष्टिकोनातून पण आपण तुमच्यासाठी पहिले सर्वे हार्टचा फॉर्म भरून घेतो आणि नंतर क्लिक करून आपण बाकीची पेमेंट प्रोसेस करतो. राईट. अगदी अशा सोप्या पद्धतीने तुम्हाला हा कोर्स तुमचा परचेस करता येणार आहे. आणि हो, हा फक्त तुम्हीच खरेदी करून तुमच्या पुरताच वापरू नका, तर अगदी तुमच्या आजूबाजूला असलेल्या ज्या लोकांना तुम्हाला सांगता येईल की खरंच त्यांच्या घरातील काही प्रश्नांची उत्तरं जर आपल्याला या माध्यमातून मिळत असतील तर काय हरकत आहे आपले दोन शब्द वापरण्यासाठी. Thank you, thank you very much.